समान नागरी कायदा, एक देश एक निवडणूक, 70 वर्षावरील प्रत्येक नागरिकास मोफत उपचार, 3 कोटी लखपती महिलांसह देशातील सर्व महिलांचे सक्षमीकरण, युवकांचा कौशल्य विकास आणि रोजगाराभिमुख उत्पादन नीती, गरिबांना आर्थिक बळ देण्यासाठी 5 वर्षे मोफत धान्य, प्रत्येक घरात पाईपद्वारे गॅस जोडणी, 1 कोटी घरांना मोफत सौर वीज, विनातारण आणि व्याजमुक्त कर्ज योजनेतून महिला व युवकांना उद्योगास प्रोत्साहन, शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपयाचे अर्थसहाय्य अशा विविध योजनातून देशाला समृद्ध करणाऱ्या भाजपाचा जाहीरनामा म्हणजे काँग्रेससारखा आश्वासनांचा कागदी पेटारा नसून ती मोदींची गॅरंटी आहे, असा दावा प्रदेश भाजपचे सहमुख्य प्रवक्ते अजित चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत केला.
राम मंदिराच्या करता आम्ही खारीचा वाटा उचलला, कलम 370 रद्द झालं. आम्ही नुसती आश्वासनं देत नाही, तर त्या आश्वासनांची पूर्तता करतो. पीक विमा योजना विशेषतः मी याच्यामध्ये उल्लेख करेल की अधिक आपल्याला मजबूत करायची शेतकऱ्यांसाठी. विशेषतः गेल्या 5 वर्षामध्ये आपण आधारभूत किमती ज्या आहेत त्याच्यामध्ये मोठी वाढ केलेली आहे. डाळी आणि खाद्यतेल, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या छोट्या छोट्या गोष्टीत मोठी मोठी कृती लपलेली असते, आपण पाहिलं असेल. मिलेट्सच्या बाबतीमध्ये मोदीजींनी जी जनजागृती केली, त्यानंतर मिलेट्सची खपत देशामध्ये कशी वाढली हे आपण बघितलं. तर येत्या काळामध्ये पीक विमा योजना आम्हाला मजबूत करायची आणि विशेषतः डाळी आणि खाद्यतेलाच्या बाबतीमध्ये आपला देश पूर्णपणे आत्मनिर्भर करण्याकरता आणि श्री अन्नाला जगभरामधल्या बाजारपेठा उपलब्ध करून देणं, नैसर्गिक शेतीचा विकास अशा ठोस योजना आहेत. रेल्वेच्या बाबतीमध्ये रेल्वेचे जाळं वाढवून प्रवासी वाहतुकीची क्षमता अधिक आपण वाढवणार आहोत. दरवर्षी 5000 किलोमीटरचे नवीन रेल्वे मार्ग तयार करण्यात येतील.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीने प्रसिद्ध केलेल्या संकल्पपत्र म्हणजे जाहीरनाम्याची सविस्तर माहिती देण्यासाठी जळगाव येथे गुरुवारी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी, भाजपचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर जळकेकर महाराज, महानगर जिल्हाध्यक्षा उज्ज्वलाताई बेंडाळे, प्रदेश सचिव अजय भोळे, लोकसभा निवडणूक प्रमुख डॉक्टर राधेश्याम चौधरी, जिल्हा सरचिटणीस अरविंद देशमुख, अमित भाटिया, महेश जोशी, जितेंद्र मराठे, ज्योतिताई निंभोरे, विधानसभा क्षेत्र प्रमुख विशाल त्रिपाठी, जिल्हा प्रसिद्धी माध्यम समन्वयक मनोज भांडारकर आदी उपस्थित होते. प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट, manavhit news, Jalgaon.